हिवाळ्यामध्ये ना प्रत्येक मैत्रिणींचा एकच प्रश्न असतो, केस खूप गळतात किंवा ते ड्राय खूप होतात, सिल्क अजिबात नाही आहे, त्यांची वाढ पण खुंटलेली आहे, केस अजिबातच वाढत नाही. तर हे सगळ्या प्रश्नांसाठी ना एकच तेल आहे बरं का. हे एकदम नॅचरल तेल आहे, म्हणजे अगदी एकदम आपल्या बजेटमध्ये पण होतं आणि आयुर्वेदिकच म्हणू शकता तुम्ही याला, कारण याने मला तर खूप असा फरक पडलेला आहे केसांना. आणि एक दोन कमेंट पण आले होते की ताई तुमचे केस खूप असे लांबसडक आहे आणि दाट पण आहे, कशामुळं? तर तुम्ही कोणता शॅम्पू वापरता किंवा कुठलं तेल वापरतात त्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर म्हणून आज सगळ्यांच्या कमेंटनुसार मी हा व्हिडिओ केला आहे. तर मी ना शक्यतो हेच तेल वापरते, दुसरं याच्या व्यतिरिक्त कुठलंच तेल वापरत नाही. आणि हे तेल आहे ना मी एकदा बनवल्यानंतर 6 महिने तर काय परत करत नाही, कारण 6 महिने मला आरामशीर एवढं तेल 3 पुड्या जर टाकल्या ना तर आरामशीर 6 महिने तेल टिकून राहतं हे आणि काळं पण पडत नाही. काळं कसं होतं हे तेल ते पण सांगते मी तुम्हाला, त्यामुळे ना व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे ना 2 तेलाचे पाऊच घेतले, तुम्ही कुठलेही घेऊ शकता, पण पॅराशूट असेल तर पॅराशूटच वापरा. आणि जास्त जर पाऊच वापरायचे असेल ना तर फुलं पण जास्त वापरायला लागेल आणि पुढं जी वस्तू आपण ॲड करणार ती पण थोडीशी जास्त घालायला लागेल. फक्त 3 वस्तूमध्ये आपण आहे ना हे तेल तयार करणार आहे आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता. खरंच इतका एकदा जर हे तेल ट्राय केलं ना नक्की तुम्हाला रिझल्ट लगेच दिसणार आहे. आणि हे तेल आठवड्यातून किती दिवस लावायचं ते पण सांगते व्हिडिओमध्ये, त्यामुळे ना व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे ना आता हे पाऊच कढईमध्ये सोडून घ्यायचे, गॅस कमी ठेवायचा आहे. दोन्ही पण पाऊच फोडून घेऊ. एकदम आपलं नॅचरल तेल होतं हे तयार. आणि बऱ्याच वेळा काय होतं, तेल करताना ना चूक पण होती, त्यामुळं काळं तेल होतं आणि काळं तेल झालं का लवकर खराब होतं, त्यामुळं आपलं तेल काळं पण होणार नाही आणि तेल कमीत कमी 6 महिने तरी टिकणार आहे असं तेल आपण करणार आहे आज. तर इथं दोन्ही पण पाऊच सोडून घेतले आणि चांगलं आता तेल आहे ना कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, गॅस चालूच ठेवायचा आहे. आणि इथं 2-3 गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहे, असेल गुलाब ना तर गुलाब पण घेऊ शकता तुम्ही. तर सुरुवातीला मी एक पान टाकून बघितलं तेल आपलं तापलं का नाही कडक. तर इथं आहे ना तेल बऱ्यापैकी तापलं आहे. आता आहे ना फुलं सोडून घ्यायचे जास्वंदीचे. जास्वंदीचं तेल प्रत्येकजणी करतातच, पण ह्या पद्धतीने केलं ना तर तुमचं तेल 6 महिने टिकेल आणि काळं होणार नाही, तेल वाया जाणार नाही. तेल जर काळं झालं तर खराब होतं, त्यामुळे तेल लगेच टाकून द्यायला लागतं. तर फुलं टाकल्यानंतर एकसारखं आहे ना हलवत राहायचं आहे, गॅस कमी ठेवायची इथं आता.
कमी गॅसवरती ना चांगलं शिजवून घ्यायचे. जे फुलं आहे ना ते शिजून घ्यायचे आणि जास्त पण करपू द्यायचे नाही. जास्त जर काळे झाले ना, कुरकुरीत म्हणायला जर गेलं ना तर एकदम तुमचं तेल काळं होणार आहे. त्यामुळे ना चांगलं आता हे जे तेल वरती येते ना, फसफस वरती येते ना, ते पूर्ण खाली बसतं, तेव्हा समजायचं आपले फुलं चांगले कडले गेले. जे फुलांचं बी वगैरे आहे ते सगळं तेलामध्ये मिक्स झालेलं आहे चांगलं. जास्त कच्चे पण ठेवायचे नाही फुलं आणि जास्त एकदम काळे पण होऊ द्यायचे नाही. आता हे तेल आहे ना आठवड्यातून आहे ना 2 दिवस लावायचं. जेव्हा तुम्ही केस धुणार असणार ना त्याच्या आदल्या दिवशी रात्री तेल लावून मालिश करून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी आपले केस धुवायचे आहे. म्हणजे जेणेकरून आपल्या केसांमध्ये ना हे सगळं तेल मुरेल आणि आपले केस सिल्क होण्यास मदत होईल किंवा दाट होतील आणि वाढ पण होईल केसांची. तसं शक्यतो आहे ना तेलाने तर फरक पडतोच, पण आपल्या खाण्यापिण्यावर पण शेवटी असतात बरं का तेलाचं केस वाढण्याचं. पण तेलाने कोंडा वगैरे जातो आणि केस सिल्की पण होत्यात आणि वाढतात पण, एवढं तर आहेच. तर बघा इथं आहे ना आता छान तेलाला आहे ना फुलं जे आहे ना ते परतायला लागले. जसे जसे फुलं परतते ना तसं तसं तेल पण खाली खाली म्हणजे बसतंय. तर त्याच्यामध्ये जो आरक आहे ना तो चांगला उतरला ना तर केसांना चांगलं फायदेमंद होतं. कमीत कमी ही प्रोसेस होण्यासाठी ना कमी गॅसवरती 7-8 मिनटं लागतात बरं का. तर पहा इथं आहे ना आता एका साईडला करून घ्यायचे फुलं. आपले जे फुलं आहे ना ते बऱ्यापैकी परतले आहे सगळे. आता इथं जास्त पण काळे करायचे नाही आणि तेल बघू शकता तुम्ही इथं तेलाचा पण रंग आपला बदलला आहे आणि फुलाचा जो आरक आहे ना सगळं आता तेलामध्ये उतरला आहे. आणि हे फुलं पण वाया घालायचे नाही. आता जे परतून झालेले फुलं आहे ना हे टाकून द्यायचे नाही. हे पण केस धुवायच्या आदल्या दिवशी आपण पूर्ण केसांना लावून घ्यायचे, म्हणजे आपले फुलं पण वाया जाणार नाही. हे चांगले चाळणीमध्ये घेऊन आहे ना पिळून घ्यायचे. थंड झाल्यानंतर परत एकदा पिळायचे. आता गरम गरम असतं त्यामुळं थोडंसं तेल राहतं, पण थोडं थंड झाल्यानंतर चांगली पिळून घ्यायची आणि परत आपल्या केसांना लावून घ्यायचे, म्हणजे फुलं अजिबात वाया जात नाही. त्याच्यामध्ये जे तेल आहे ते वाया जात नाही. आता पुढची वस्तू ॲड करू, ती म्हणजे आपल्याला आहे ना 2 वड्या कापराच्या टाकायच्या आहे. जास्त वड्या टाकायच्या नाही, फक्त 2 वड्या कापूर टाकायचा आहे. आणि तो पण आहे ना भीमसेनी कापूर वापरायचा नाही, आपण जो गोल कापूर असतो ना तो घालायचा आहे या तेलामध्ये.
कापूर घातल्याने काय होतं, जे आपले केस आहे ना ते सिल्क होतात खूप कापरामुळे, त्यामुळे ना कापूर याच्यामध्ये घालायचं आहे. आता जेवढं तेल निघेल तेवढं आपण काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. थंड झाल्यानंतर परत काढून घ्यायचं आहे चांगलं पिळून, तेव्हा हाताने पिळलं तरी चालेल. आणि बघू शकते तर फायनली आपल्या तेलाचा रंग खूप छान आलेला आहे. आणि थंड होऊ द्यायचं आहे चांगलं, अर्धा तास तरी थंड व्हायला लागतोच. थंड झाल्यानंतर ना एका स्वच्छ अशा तेलाच्या बरणीमध्ये काढून ठेवायचं आहे किंवा काचेची बरणी वापरली तरी चालेल तुम्ही. आणि सगळं तेल इथं आहे ना आता काढून घेतल्यानंतर ना झाकण लावून ठेवायचं आणि आरामशीर हे तेल आपल्याला 6 महिने जातं. जर तुम्ही व्यवस्थित तेलाचा वापर केला ना तर 6 महिने जाणार आहे. आठवड्यातून किती वेळेस लावायचं ते पण सांगितलेलं आहे. परत एकदा सांगते, आठवड्यातून 2 वेळेस हे तेल लावायचं आहे. केस धुण्याच्या आदल्या दिवशी रात्री लावून मालिश करायची केसांची आणि दुसऱ्या दिवशी केस शॅम्पूने धुवून घ्यायचे. तर इथं आपलं छान असं तेल तयार आहे जास्वंदीच्या फुलाचं. आणि आणखी एक तेल बनवणार आहे मी, तो पण व्हिडिओ लवकरच येईल. त्या तेलाने पण खूप छान असे केसांना फरक पडतो. ते पण अगदी 2 ते 3, तिची थोडीशी प्रोसेस जास्त आहे, पण 2-3 इन्ग्रेडियंट्समध्येच तयार होतं ते पण तेल. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक मैत्रिणीला हा केसाचा प्रॉब्लेम असतोच, केस गळतीचा. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.